हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे अंधारातला उगम. गावच्या एका छोट्या मंदिराजवळ राहणारा राहुल भटकंती करणारा होता. त्याच्या डोळ्यात एक वेगळाच जादूचा प्रकाश होता. लोक त्याला भुताट म्हणायचे, पण त्याला त्याची पर्वा नव्हती. तो आपल्या आयुष्यात काहीतरी वेगळं शोधत होता, प्रेम आणि सत्य. एक दिवस गावातील जुन्या वाड्यात त्याला एक जुनी डायरी सापडली. ती डायरी काळ्या कवचातली होती. त्यावर एक जुना खुणा होती. डायरीच्या पानातून एक जुनी आणि रहस्यमय प्रेमकथा उलगडायला लागली. गावातल्या एका उत्सवात स्वरा नावाची एक हुशार मुलगी आली. तिला पण गावातील जुन्या गुपितांचा छानसा शंगळा होता. राहुल आणि स्वरा दोघांनी एकत्र राहून त्या डायरीतील गुपितांचा शोध सुरू केला. स्वरा हसत असताना तिच्या डोळ्यात एक वेदना दडलेली असायची. राहुल तिच्या या वेदनेला जाणून घेऊ लागला. त्यांचे प्रेम हळूहळू वाढू लागले. पण गावातल्या काही लोकांना हे आवडत नव्हते. डायरीतील कोडीत लिहिलेले वाक्य त्यांना गावाच्या नदीकाठच्या जुन्या वाड्यापर्यंत नेत होते. तिथे त्यांनी काही वेगळी चिन्हे आणि वस्तू सापडल्या. एके रात्री त्यांनी नदीच्या काठावर एक जुना खजिना शोधला. पण त्यातलं खरं खजिना तेच नव्हता. ते होतं त्या जुन्या प्रेमकथेचे सत्य, ज्यामुळे गावात आजही काही रहस्य दडलेली होती. स्वरा आणि राहुलचं प्रेम असं की गावातली काही लोकांच्या भयानक गुपितांना समोर आणत होतं. त्यांना धमक्या देण्यात येऊ लागल्या, पण त्यांचा निर्धार घट्ट होता. त्या प्रेमात थोडा धोका आणि थोडा आत्मविश्वासाचा गाभा होता. राहुल आणि स्वरा हे दोघेही त्या गुपिताच्या शोधात इतके गुंतले की त्यांना स्वतःच्या आयुष्याचा अर्थच बदलत गेला. शेवटी त्यांनी गुपित उलगडले, ज्या जुनी प्रेमकथा खऱ्या प्रेमाची नव्हती, तर एक भयानक फसवणुकीची होती, ज्यामुळे अनेक लोकांची तब्येत आणि मनं दुखावलेली होती. राहुल आणि स्वरा यांनी गावाला हे सत्य सांगितले. सुरुवातीला काही लोकांनी त्यांचा विरोध केला, पण हळूहळू सगळ्यांनी सत्य स्वीकारले.
राहुल आणि स्वरा यांचे प्रेम अधिक घट्ट झाले. त्यांनी गावातील लोकांना समजावलं की सत्यापुढे काहीही लपवू नये, कारण सत्य आणि प्रेम यामध्येच खरी ताकद आहे. गावात नवा उत्साह जागला आणि राहुल स्वरा यांचे नाते गावातील प्रत्येकाच्या हृदयात घर करायला लागले. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.